नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जो फुरुस गावातील जो पूल आहे तिथे जातोय, कारण कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आपल्या कोकणामध्ये आणि आपला जो फुरुस गावचा पूल आहे तर नक्की त्याची काय अवस्था आहे आता आपण तिथे जाऊच आणि आता पाण्याची लेवल कुठपर्यंत आले त्याची आपण माहिती घेऊच. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज तारीख आहे 26 जुलै आणि 26 जुलै म्हणजे पावसाचा आवडता दिवस. मग तो 2024 असो, 2022 असो किंवा आपला चालू वर्ष म्हणजे 2025 असो, पावसाचा जोर असतो. आणि तर पावसाचा जोर असतो तर पाणी आलेलं आहे असं वाटतंय, पण बघूया. चला मग आपण एक नदीच्या साईडने जाऊ पहिलं, नंतरला आपण जो Bridge आहे तिथे जाऊया. तर पाहू शकता एकदम असं खूप असं गवत वाढलेलं आहे या साईडला. तिथून मी असं ट्रॅव्हल करत करत आपला जो फुरुसगावचा पूल आहे आणि ती फुरुसगावचा पुलाच्या जवळची नदी वाहणारी आहे तिथे जातोय. असं खूप सारं असं गवत वाढलेलं आहे, तुम्ही असं पाहू शकता बघा. तिथून असं आपण पायवाट काढत काढत त्या नदीकडे जाऊया आणि पाण्याची लेवल काय आहे ते आपण बघूया. तर ही आपली फुरुसगावची नदी येईलच आता 2 मिनिटात. सो नक्की ब्लॉग हा शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. आता मी त्या 2 मिनिटांमध्ये पोहोचेन. तर आपण आलोय, तर आपण नदीच्या इथे आलोय आणि पाण्याची लेवल आता वाढली आहे बऱ्यापैकी. आणि हा आपला जो तुम्ही समोर बघताय फुरुसगावचा पूल, तर तुम्ही हे जे बघताय आपला जो फुरुसगावचा पूल आहे आणि पाण्याचा प्रवाहही वाढत चाललेला आहे.
तर जरा आपण जवळून झूम करून दाखवूया तुम्हाला, जरा तुम्हाला एक अंदाज येईल की ब्रिजची अवस्था कशी आहे खालून. आपला फुरुसगावचा Bridge. आणि आज 26 जुलै, म्हणजे 26 जुलै म्हणजे पावसाचा दिवस. मग 2025 असो, 24 असो या 23 असो, पाहू शकता पाण्याची लेवल कशी आहे आणि पाण्याचा प्रवाह किती फास्ट आहे, आता वाढत चाललाय. हे बघा. आणि आपण त्या ब्रिजच्या ते जाऊया आणि आजूबाजूला बघूया की नक्की पाण्याची लेवल कुठपर्यंत कशी. कारण मी तुम्हाला जसं सांगितलं होतं ते आता ही लेवल हळूहळू वाढत चालले, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि पावसाचा जोरही जोरात चालू आहे. जर असाच पाऊस चालू राहिला तर नक्की आपला फुरुसगावचा पूल टिकेल का नाही टिकेल, का त्याची काय अवस्था होईल ते आपल्याला तुम्हाला मी अपडेट देईनच. तर आता आपण जाऊया पुढे. जसं आता आपण आलो होतो तसंच जाऊया पुढे. तुम्हाला अंदाज येईल की किती इकडे गवत आहे वगैरे, पाहू शकता. चला आता मग आपण जाऊया पुलाकडे. ही वाट आहे, गवत बघा किती आहे तिकडे. गवतातून आपण वाट काढत काढत जाऊया. आणि नक्की कमेंट करायला विसरू नका, कारण आता पावसाला आता मेन खरी म्हणजे सुरुवात झालेली आहे. थोडा लवकर पाऊस आला होता, एक बघायला गेला तर मे महिन्यामध्येच पाऊस सुरू झालेला. त्यानंतरला मध्ये पावसाने ब्रेक घेतला होता. नंतर तिथून आपण मध्ये मध्ये माझा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही, पाहिला नसेल तर नक्की जे नवीन कोण असेल तर नक्की माझ्या चॅनलमध्ये जा, तुम्हाला फुरुस गावातील पूर्ण माहिती भेटेल बघायला. आणि हे तुम्ही सिच्युएशन जी बघताय ना, इथपर्यंत पाणी भरलेलं. हे सर्व हे दगड वगैरे दिसतात जांभळाचे निघालेत. आता इथे रस्ता थोडाफार करण्यात आलाय, नाहीतर इथं पूर्ण असं जांभ्याचं सर्व इकडे तिकडे होते जांभा पडलेला.
आणि आपला जो समोर आपण जाऊ शकतो त्या ब्रिजच्या इथे, चारी बाजूने बघू. आणि पावसाने रस्त्याला खूप खड्डे झालेत आता बरेच, त्याचाही ब्लॉग मी आता लवकर करणार आहे. आणि आज झरा खेकडे भरपूर असतात इकडे. हे बघा. आता आपण पोहोचलोय तिथे, जो आपण मगाशी तिकडून लांबून बघत होतो नदी साईडनी तो Bridge, तर इथे बघूया, पाण्याची लेवलही बघू आणि या पुलाचं कामही बघू. जसं मी म्हटलं की 26 जुलै म्हटलं की जोरदार पाऊस, आणि 26 जुलैला खेडमध्ये असेल किंवा प्रत्येक जेवढ्या ठिकाणी नदीला पूर येतो आणि जी आपली नारंगी नदी आहे तिलाही पूर येतो. हे बघा काम, तर आपण त्या साईडला जाऊया. हे बघा, पावसाने जोर चालू ठेवला ना, ही नदी आणि याची लेवल बघा पाण्याची कुठं आले. आणि अजून जर पाऊस चालू झाला जोरात, जर थांबला तर बरंच होईल, जर नाही थांबला ना तर हा पाणी आहे ना, हा जो तुम्ही पाहताय हा पाणी इकडे असा सरळ या रस्त्यावरती येणार आहे इथे, आणि इकडचा रस्ता बंद. आणि सेम इकडची जी सिच्युएशन आहे ती तुम्ही समोर पाहताय, तर तिकडून रस्ते कसे इकडून बाहेर पडणार आहे. आणि ही जी माती आहे ना, बुरुम माती, तर सर्व वाहून जाणार आहे इथून. तर आपण ती साईड बघूया. सिच्युएशन बघा इकडे आता काय आहे. आणि ह्या संरक्षण भिंती आणि नदी.
हे बघा, पाणी वाढत चाललंय. पाऊस जोरात असल्यामुळे ना माझा तुम्हाला आवाज येत नाही आहे जास्त. शक्यतो मगाशी मी तिथे होतो, तिथून मी व्हिडिओ शूट करत होतो. आणि अवस्था आहे आत्ताची फुरुस गावच्या पुलाची. या फुरुस गावचा पूल, जो पूल बांधल्यानंतर एक 40-50 वर्ष तरी टिकला पाहिजे. जो आमचा अगोदरचा पूल होता ते त्याला एक 100 वर्ष होऊन गेलेली. त्यानंतर ह्याला म्हणजे तसं काय त्याला काय झालं नव्हतं काय, तरी त्याला तोडण्यात आलं. आणि हा जो पूल बघताय हा समोर, तो कमीत कमी तरी माझ्यामध्ये 1-2 वर्ष टिकला तरी भारी, किंवा 6 महिने तरी, पावसाला काढला तरी भारी आहे बस. पण एकदम बोगस काम आहे इकडचा फुरुस गावच्या जो पुलाचा आहे. हे बघा, आतापर्यंत तरी लेवलला नाही आले काय, हळूहळू लेवलला येईल आणि भरत जाईल इकडे. आणि खेडमध्ये एक इशारा दिलेला आहे पुराचा. तर आज बघू, जर जमलं तर आपण ब्लॉक करूच त्यावरती पण. आणि आपली ST महामंडळ, सहज मी फ्री होतो एक, तर बोललो की आपण जावं आणि पाऊसही चालू झालाय, तर नक्की आपण इकडचं माहिती द्यावी. आणि सांगायचं म्हटलं की आमचं जे गणपतीचं विसर्जन असतो ते समोर एक आमचं तलाव आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इथे पुढे ना भुलेश्वर स्टॉप येतो.
आता पुढे कसं गणपती येतोय, तर तुम्हाला तो माझा ब्लॉग भेटेलच बघायला. तर आम्ही तुम्ही जे पाहता इथून आम्ही असं चालत चालत असे येतो या ब्रिजवरून. आणि आपले वाडे आहेत वरच्या, घाणेकरवाडी, चोगलेवाडी वगैरे. सार्वजनिक असा विसर्जन असतो आमच्याकडे गणपतीचा. आणि तो तुम्हाला मी तलाव दाखवतो नक्की कुठे आहे. आता येईलच, आता भेटेलच. आता हे तुम्ही जे तलाव बघताय तिथे आमचं गणपतीचं विसर्जन होतं. या पट्ट्यात आमचं गणपतीचं विसर्जन होतं. खूप असा जल्लोष असतो त्या टायमाला. तर ज्या टायमाला विसर्जन असेलच त्या टायमाला मी तुम्हाला दाखवेनच. तर आता तरी आपलं गणपतीचं आगमन आहे, त्या टायमाला व्हिडिओ मला भेटत आहे. गणपती असेल, दहीहंडी असेल, प्रत्येक सणाचा आपल्याकडे ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करेनच, अपडेट देईनच तुम्हाला. सध्या तरी आपला जो फुरुस गावातील जो पूल आहे त्या संदर्भातच आपले व्हिडिओ आहेत. तर आता आपण जाऊया घरी, कारण मला कामावरती पण जायचं आहे. तर बोललो थोडा वेळ काढूया आणि बोललो तुमच्यापर्यंत जो आपला फुरुस गावचा जो पूल आहे त्या संदर्भात थोडीफार माहिती द्यावी, कारण इकडे मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. तुमच्याकडे पण चालू असेल तर नक्की कमेंट करा. आणि जो फुरुस गावातील जो काय पूल आहे त्याच्यावरती तुम्ही नक्की कमेंट करा. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं, गाड्या वगैरे चालू आहे तिकडे. त्याच्या पुढे गणपती येतोय, दहीहंडी येते, असे बरेचसे आपले सण येत आहेत मराठी माणसांचे. तर <clears throat> ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेनच ब्लॉगमध्ये की नक्की कशा प्रकारे वगैरे आपली दहीहंडी असेल, गणपती, तो माझा घरचा गणपती त्याचा आपण तुम्ही पाहिला की विसर्जनासाठी कुठे आपण तलाव वगैरे असतं. तर आमचा गणपती कुठून कसं काय येतो त्याची सगळी माहिती मी तुम्हाला देईनच. आणि आता आपण जाऊया घरी, मी जातो त्या घरी. मस्त असं खेडमध्ये I think पाणी भरण्याची शक्यता आहे. जर असेल तर मी नक्की तो ब्लॉग घेणार आहे, जर भरला तर. नाही भरला तर मी तुम्हाला अपडेट भेटेलच माझी. आता सध्या तरी आता एक ब्लॉक लवकर पडणार आहे आपला, म्हणजे जो खेड धरणा नाका आहे ते आपलं खेडपर्यंत जेवढं डेंटल कॉलेजपर्यंत जे काय खड्डे आहेत त्याचा मी आता ब्लॉक केला आहे. तर एक ह्या ब्लॉक नंतर किंवा त्या ह्याच्या अगोदर दोघांपैकी एकदा तरी ब्लॉक पडेल, तर तोही नक्की बघा. तर मग आता आपण जाऊया घरी आणि बोल सहज जावा आणि जरा आपला जो फुरुस गावातील जो पूल आहे तो तुम्हाला दाखवावा. तर मुसळधार पाऊस आहे आणि पुढे आता कशी काय घटना घडू शकते याची तुम्हाला मी कल्पना दिली आहे की नक्की पाणी कुठून कसं काय येऊ शकतो. <clears throat> तर मी सहज असा बसलो होतो आणि बोललो जरा मुसळधार पाऊस चालू झालाय, तर बोला आपण जावा तिथे आणि जो फुरुस गावचा पुलाची थोडीफार एक पुढची कल्पना देऊ शकतो की अशा अशा गोष्टी घडू शकतात आपल्या फुरुस गावामध्ये जो पुलाचा आहे त्या बाबतीत. तर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो असाच एक लवकरात लवकर नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन ये.